नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन धडा तिसरा सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन याचा नेक्स्ट पार्ट डिस्कस करणार आहोत. याचा पहिला पार्ट आहे तो आपला ऑलरेडी शिकून झालेला आहे आणि त्याच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. त्याचप्रमाणे जर एखादा कोणता टॉपिक तुम्हाला अडत असेल तर ते तुम्ही क कमेंटद्वारे मला सांगू शकता. त्या टॉपिकवर मी नक्कीच पुढची व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेल. बघा, आपला आजचा टॉपिक आहे प्रजननाचे प्रकार. प्रजननाचे दोन प्रकार आपण पाहणार आहोत, ते म्हणजे लैंगिक प्रजनन आणि अलैंगिक प्रजनन. प्रजनन म्हणजेच काय हे आपण आधीच्या पार्टमध्ये पाहिलेलं आहे. एका सजीवापासून त्याच प्रजातीचा नवीन सजीव तयार होण्याची प्रक्रिया. एका सजीवापासून त्याच प्रजातीचा म्हणजे जी प्रजाती असेल त्याच प्रजातीचा नवीन सजीव तयार होतो, त्या प्रक्रियेला काय म्हणतात? प्रजनन. त्या प्रजननाचे दोन प्रकार आहेत, अलैंगिक प्रजनन आणि लैंगिक प्रजनन. त्यामधलं अलैंगिक प्रजनन आज आपण पाहणार आहोत. तर अलैंगिक प्रजनन म्हणजेच काय, तर युग्मक निर्मितीविना एखाद्या प्रजातीतील एकाच जीवाने अवलंबलेली नवजात जीवनिर्मिती प्रक्रिया म्हणजेच काय, अलैंगिक प्रजनन. अशी प्रजननाची प्रक्रिया, त्यामध्ये एकाच जीव प्रजननामध्ये एकाच जीवाचा उपयोग केला जातो. नॉर्मली प्रजनन कसं होतं, तर दोन पेशी असतात आणि या दोन पेशींचा संयोग होऊन त्यापासून एक पेशी किंवा एक नवीन जीव तयार होतो. ही प्रजननाची प्रक्रिया असते. परंतु अलैंगिक प्रजननामध्ये जेव्हा दोन पेशींचा संयोग होऊन जो युग्मक तयार होतो तो युग्मक अलैंगिक प्रजननामध्ये तयार होत नाही आणि यामध्ये फक्त एकच जीव, प्रजातीतील फक्त एकच जीव त्या नवजात जीवनिर्मितीसाठी काय असतो, तर वापरलेला असतो. म्हणजे ही जी प्रक्रिया आहे अलैंगिक प्रजननाची ती एकपेशीय सजीवांमध्ये आणि बहुपेशीय सजीवांमध्ये सुद्धा होते. तर एकपेशीय सजीवांमध्ये ती कशी होते आणि बहुपेशीय सजीवांमध्ये कशी होते ते आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे जेव्हा अलैंगिक प्रजननामध्ये युग्मक निर्मितीविना म्हणजे युग्मक तयार न होता एखादा नवीन सजीव तयार होतो, नवीन जीव तयार होतो, तर त्या नवीन जीवाचे असलेले गुणधर्म हे त्या मूळ गुण मूळ जो जीव असतो त्या मूळ जीवासारखे तंतोतंत सारखे असतात. म्हणजेच जर फॉर एक्झाम्पल अमिबा घेतलं तर अमिबाचं अलैंगिक प्रजनन झालं, एका अमिबाचं अलैंगिक प्रजनन होऊन त्यापासून दोन अमिबा तयार झाले, तर हे जे दोन अमिबा आहेत या दोन अमिबांचे जे गुणधर्म आहेत ते तंतोतंत या पहिल्या त्याच्या मूळ अमिबाचे जस जे गुणधर्म आहेत त्यांच्याशी तंतोतंत का आहेत तर जुळतात. म्हणजेच काय, त्यांचे जे गुणधर्म आहेत ते मूळ सजीवासारखेच असतात. या प्रजननात केवळ एका जनकापासून नवीन जीवाची निर्मिती गुणसूत्री विभाजनाने होते. आता आपण विभाजनाचे प्रकार पाहिलेले, गुणसूत्री विभाजन, अर्धगुणसूत्री विभाजन. तर या अलैंगिक प्रजननामध्ये एकच जनक वापरला जातो आणि या एका जनिक जनकापासून नवीन जीवाची निर्मिती होते आणि यामध्ये कोणतं विभाजन वापरलं जातं तर गुणसूत्री विभाजन हे विभाजन इथे वापरलं जातं. यामध्ये प्रजननाचा फायदासुद्धा आहे आणि तोटासुद्धा आहे. फायदा म्हणजेच काय तर हे प्रजनन हे वेगाने होते. वेगाने ह्या प्रजननाचा जो वेग आहे तो कसा आहे तर लैंगिक प्रजननापेक्षा जास्त आहे, म्हणजेच हे प्रजनन वेगाने होते. आणि तोटा म्हणजेच काय, जननिक विचरणाचा अभाव. म्हणजेच काय, जननिक विचरण म्हणजेच काय, जेव्हा अ लैंगिक प्रजनन होते तेव्हा दोन सजीवांचे गुणधर्म हे नवीन जीवामध्ये डिवाइड होऊन जातात. म्हणजे याचे गुणधर्मसुद्धा म्हणजेच काय, आईचे गुणधर्म आणि बाबांचे गुणधर्म, दोघांचे गुणधर्म त्या नवजात सजीवामध्ये काय होतात तर विचरण होतात, जनुकीय गुणधर्म जातात. परंतु अलैंगिक प्रजननामध्ये हे जनुकीय विचरण होत नाही, याचा अभाव या अलैंगिक प्रजननामध्ये दिसतो. आता या अलैंगिक प्रजननाचे दोन प्रकार आहेत, एकपेशीय सजीवांमधील अलैंगिक प्रजनन आणि बहुपेशीय सजीवांमधील अलैंगिक प्रजनन. त्यामधील एकपेशीय सजीवांमधील अलैंगिक प्रजनन बघणार आहोत आपण आधी. त्यामध्ये तीन प्रकार आहेत, द्विविभाजन, बहुविभाजन आणि कलिकायन असे तीन प्रकार याच्यामध्ये आहेत. एकपेशीय सजीवांमधील अलैंगिक प्रजननाचे तीन प्रकार आहेत, द्विविभाजन, बहुविभाजन आणि कलिकायन. आता द्विविभाजन म्हणजेच काय तर एका सजीवाचे दोन सजीवांमध्ये निर्मिती होते, म्हणजे एका सजीवाचं विभाजन होऊन, एका पेशीचं विभाजन होऊन त्यापासून दोन सजीव तयार होतात, याला म्हणतात द्विविभाजन, म्हणजे एका पेशीचं दोन भागांमध्ये विभाजन होणं. आता बघा, त्यांनी एक कृती दिली, एका चंचुपात्रात अनेक दिवस साठवलेल्या आणि जलीय वनस्पतींनी समृद्ध अशा तळातील पाणी घ्या, त्यामध्ये थोडे गव्हाचे दाणे आणि काही जलीय वनस्पती टाका. तीन चार दिवस त्या वनस्पतींचे आणि गव्हाचे विघटन होऊ द्या. चौथ्या दिवशी सकाळी लवकर एक स्वच्छ काचपट्टी घेऊन त्यावर चंचुपात्रातील पाण्याचा थेंब टाका, त्यावर आच्छादक काच ठेवून संयुक्त सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण करा. एखाद्या जर तळ्यातील पाणी घेतलं आणि त्यावर जर गव त्यामध्ये गव्हाचे दाणे आणि काही जलीय वनस्पती टाकल्या तर या वनस्पतींचं द्विविभाजन होतं. तीन ते चार दिवसामध्ये त्या जलीय ज्या वनस्पती आहेत त्या जलीय वनस्पतींचं द्विविभाजन होतं. त्यामध्ये असे सूक्ष्मजीव असतात ते आपल्या डोळ्यांना दिसत नाही, मग ते पाहण्यासाठी आपल्याला संयुक्त सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. मग ते कसं बघतात तर प्रयोगशाळेमध्ये एक काचपट्टी असते, त्या काचपट्टीवर त्या पाण्याचा ड्रॉप त्या त्यावर टाकायचा आणि त्यावर कवर स्लिप टाकायची आणि ती कवर स्लिप टाकल्यानंतर ती जी काचपट्टी आहे ती सूक्ष्मदर्शकाखाली धरायची आणि जेव्हा सूक्ष्मदर्शकाखाली आपण पाहतो तर त्यामध्ये आपल्याला पॅरामेशियम हा जो आहे, इथे आपल्याला पॅरामेशियम दिसतं, या पॅरामेशियमचं द्विविभाजन झालेलं आपल्याला त्यामध्ये दिसून येतं. ओके, तर या पॅरामेशियमचं सुद्धा काय झालेलं आहे, द्विविभाजन, अमिबाचं द्विविभाजन आणि युग्लिनाचं द्विविभाजन अशी तीन उदाहरणं यांनी आपल्याला दिलेली आहेत. तर बघा यामध्ये तीन प्रकार आहेत, साधे द्विविभाजन, आडवे द्विविभाजन आणि उभे द्विविभाजन असे तीन प्रकार आहेत. साधे द्विविभाजन म्हणजेच काय, इथे अमिबा आहे आणि त्या अमिबाला स्पेसिफिक असा आकार नाही आहे, विशिष्ट आकार नाही आहे, त्यामुळे कोणत्याही अक्षामध्ये त्या अमिबाचं जे द्विविभाजन आहे ते कोणत्याही अक्षामध्ये होऊ शकतं, उभं होऊ शकतं, आडवं, असं कोणत्याही भागामध्ये त्याचं काय होऊ शकतं तर द्विविभाजन होऊ शकतं, म्हणून त्याला नाव दिले साधे द्विविभाजन. त्यानंतर पुढचं आहे जनक पॅरामेशियम. त्या पॅरामेशियमचं जे विभाजन होतं ते आडवं द्विविभाजन होतं. त्याचा आपण आकार बघितला असेल तर आकाराचा चपलेसारखा आकार आहे, त्यामुळे त्याचा जो केंद्रक आहे, विभाजन होताना काय होतं, पहिले केंद्रकाचं विभाजन होतं आणि त्यानंतर त्यामध्ये असणारे असणारे जे पेशीद्रव्य आहे त्या पेशीद्रव्याचं काय होतं, विभाजन होतं आणि नंतर मग त्या पॅरामेशियमचं दोन पॅरामेशियममध्ये काय होतात, डिवायडेशन होतं, विभाजन होतं. आणि तिसरं आहे उभं द्विविभाजन. त्याचं उदाहरण आहे युग्लिना. युग्लिनाचा आकार आपण पाहिला तर त्याचं उभंच द्विविभाजन होऊ शकतं, कारण त्याचं आडवं द्विविभाजन झालं तर खालचा पार्ट वेगळा आहे आणि वरचा पार्ट वेगळा आहे. जसा त्यांचा अक्ष असतो, फॉर एक्झाम्पल माणूस घेऊ, माणसाचा अक्ष कसा आहे तर माणसाचं नॉर्मली जर पाहिलं तर दोन हात दोन पाय, ओके, असा आकार आहे, त्यामुळे त्याचं विभाजन हे उभंच होऊ शकतं, आडवं होऊ शकत नाही, कारण पायाचा पार्ट वेगळा आहे आणि डोक्याचा पार्ट वेगळा आहे. म्हणजे जसा त्यांचा अक्ष असतो किंवा जसा त्यांचा आकार असतो त्याप्रमाणे त्या आदिजीवांचा किंवा त्या सूक्ष्मजीवांचं काय होतं तर द्विविभाजन होतं त्या प्रत्येक पद्धतीने. बघा, आदिकेंद्रकी सजीव जीवाणू, आदिजीव अमिबा, पॅरामेशियम, युग्लिना. आदिकेंद्रकी म्हणजे असे सजीव ज्यांचं केंद्रक आपल्या डोळ्यांना दिसत नाही, मात्र सूक्ष्मदर्शकाखाली त्याचं केंद्रक आपल्याला दिसतं. आणि दृश्यकेंद्रकी पेशीतील तंतुकणिका आणि हरितलवके. दृश्यकेंद्रकी पेशी म्हणजे अशा पेशी ज्यांचं केंद्रक आपल्याला दिसतं, अशा पेशीतील तंतुकणिका आणि हरितलवके ही पेशी अंगके द्विविभाजन पद्धतीने अलैंगिक प्रजनन करतात. ही हे जे आहेत तंतुकणिका आणि हरितलवके ही पेशी अंगके आहेत. म्हणजे ज्यामध्ये पेशींचा समावेश असतो किंवा पेशींचं विभाजन ज्या ठिकाणी घडतं त्यांना म्हणतात पेशी अंगके. ते आहेत तंतुकणिका, हरितलवके. आणि यांचंसुद्धा द्विविभाजन पद्धतीने का होतं तर अलैंगिक प्रजनन होतं. या प्रकारात जनक पेशींचे दोन समान भागात विभाजन होऊन दोन नवजात पेशी तयार होतात. सदर विभाजन सूत्री किंवा असूत्री पद्धतीने होते. आता विभाजन होते म्हणजे विभाजन हे कोणत्या तरी विभाजनाच्या पद्धतीने होणार आहे, त्यामध्ये सूत्री किंवा असूत्री पद्धत वापरली जाते. ज्या ज्या आदिजीवाचं विभाजन होतं त्याला म्हणतात जनक अमिबा किंवा जनक पेशी म्हणतात. ज्याचं विभाजन होणार आहे त्याला म्हणतात जनक अमिबा. आणि त्यांचं विभाजन होऊन जे नवीन दोन पेशी तयार होतात किंवा जे नवीन दोन अमिबा इथे इथे अमिबाचं विभाजन झालं आहे म्हणजेच जो मूळ आहे ज्याचं विभाजन होणार आहे त्याला म्हणतो आपण जनक पेशीच्या जागी जनक अमिबा. आणि ज्यापासून दोन अमिबा तयार झाले त्यांना काय म्हणतात नवजात अमिबा. ओके, म्हणजे ज्या पेशीचं विभाजन होणार आहे त्या जनक पेशी आणि तयार झालेले दोन पेशी त्यांना म्हणतात नवजात पेशी. अशा प्रकारे त्यांना नावं दिली जातात. आणि हे जे आहेत ते दोन समान भागामध्ये याचं काय होतं विभाजन होतं. इथे बघा जनक पॅरामेशियम आहे आणि या पॅरामेशियमचं विभाजन होऊन दोन नवजात पॅरामेशियम तयार झालेत. ते दोन नवजात पॅरामेशियम का आहेत तर समान भागात विभागलेले पॅरामेशियम आहेत. वेगवेगळ्या आदिजीवांमध्ये विभाजनाचा अक्ष हा वेगवेगळा असतो. उदाहरणार्थ अमिबा विशिष्ट आकार नसल्याने कोणत्याही अक्षातून विभाजित होतो म्हणून त्याला काय म्हणतात साधे द्विविभाजन. अमिबामध्ये कोणता अक्ष आहे का? नाही, त्याचा आकार हा वेगवेगळा आहे. हे जे त्याचे छदमपात आहेत, हा जो आकार आहे त्याला म्हणतात त्याचे पाय. आणि ज्या वेळेस त्याला प्रजनन करायचं असतं तो काय करतो, त्याचे जे पाय आहेत तो वाढवतो. त्याचा पायांचा आकार काय करतो तो वाढवतो. आणि त्या पायांचा आकार वाढवताना त्याचा जो केंद्रक आहे तो सुद्धा काय होतो वाढला जातो. आणि त्यानंतर त्या केंद्रकाचे दोन भागांमध्ये काय होतं रूपांतर होतं आणि नंतर मग दोन अमिबा तयार होतात. म्हणजेच त्याला विशिष्ट अक्ष नसतो म्हणून त्याचं साधं द्विविभाजन होतं. त्यानंतर पॅरामेशियमचं आडवं द्विविभाजन होतं आणि युग्लिनाचं उभे द्विविभाजन होते. सजी सजीवांमध्ये द्विविभाजन शक्यतो अनुकूल परिस्थिती म्हणजेच मुबलक अन्न उपलब्ध असते तेव्हा अवलंब अवलंबले जाते. हे जे द्विविभाजन आहे ते कधीही करत नाही. ज्या वेळेस द्विविभाजनासाठी आवश्यक असणारी अनुकूल परिस्थिती त्यांच्या आजूबाजूला असेल आणि त्यांच्या विभाजनासाठी मुबलक अन्न उपलब्ध असेल. आता मुबलक अन्न म्हणजेच काय, एका जनक पेशीपासून एका जनक पेशीपासून दोन जनक पेशी तयार होत असतात. म्हणजेच एका जनक पेशीला लागणारं जे अन्न आहे ते कमी प्रमाणात लागतं, मात्र जेव्हा दोन जनक पेशी असतात तेव्हा त्या स्वतंत्रपणे वाढतात आणि त्यांना स्वतंत्रपणे अन्नाची गरज लागते. मग त्यावेळेस तिथे अन्न हे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे की नाही ते आधी पाहिलं जातं आणि त्यानंतरच त्याचं द्विविभाजन केलं जातं. त्यानंतर पुढची पद्धत आहे बहुविभाजन. आता बहुविभाजन म्हणजेच काय, तर मल्टिपल फिजन, एकाच वेळेस अनेक नवजात पेशींना जन्म देणे, म्हणजेच एका पेशीपासून अनेक नवजात पेशींना काय देणे, जन्म देणे, याला काय म्हणतात, बहुविभाजन म्हणतात. ओके, मग हे बहुविभाजन कधी होते, तर बघा नॉर्मली द्विविभाजनासाठी जर मुबलक अन्न उपलब्ध असेल तेव्हा द्विविभाजनाची जी प्रक्रिया आहे ती अवलंबली जाते. मात्र ज्यावेळेस अपुरं अन्न आणि त्या प्रकारची जी अनुकूल परिस्थिती आहे ती परिस्थिती जर तिथे तयार नसेल तर त्यावेळेस तिथे बहुविभाजनाची पद्धती अवलंबली जाते. बहुविभाजन या पद्धतीने तिथे अलैंगिक प्रजनन केले जाते. मग हे कोणामध्ये होतं, तर अमिबा आणि तत्सम एकपेशीय आदिजीव. अमिबा आणि अमिबासारखेच अनेक जे एकपेशीय आदिजीव आहेत अशा आदिजीवांमध्ये ही बहुविभाजनाची अलैंगिक प्रजननाची प्रक्रिया होते. ती कधी होते, ज्यावेळेस अपुरे अन्न आणि इतर प्रकारची प्रतिकूल परिस्थिती तयार होते. मग अन अपुरे अन्न पडले, त्यांना वाढीसाठी अपुरे अन्न आहे आणि त्यांना प्रजननासाठी आवश्यक असणारी जी प्रतिकूल परिस्थिती आहे ती तिथे आव आजूबाजूला नाही आहे. मग त्यावेळी काय करतात, ते बहुविभाजन होतं. मग कसं होतं बघा, त्यावेळी अमिबा छदमपाद तयार करत नाही आणि हालचाल थांबवतो. आता छदमपाद म्हणजेच काय, तर अमिबाचा आकार कसा असतो, तर हा नॉर्मली अमिबाचा आकार आहे, बरोबर. हा त्याचा केंद्रक झाला, मधला जो गोल आहे तो त्याचा केंद्रक झाला आणि त्याच्यामध्ये काय असतात, पेशीद्रव्य असतात, असा अमिबाचा आकार असतो. आणि इथे जे हा जो पार्ट दिसतोय त्याचा, हा म्हणजे त्याचे छदमपाद आहेत, बरोबर. मग ज्या वेळेस पुरेसं अन्न अवेलेबल नाही आहे आणि तिथे पत प्रतिकूल परिस्थितीसुद्धा नाही आहे, तर काय करतं अमिबा हे छदमपाद तयार करणं काय करतं, बंद करतं आणि स्वतःची हालचालसुद्धा थांबवतो. मग छदमपाद तयार करणं बंद केलं म्हणजेच अमिबाचा आकार कसा होतो, तर गोल होतो, बरोबर. अमिबाचा आकार गोल होतो, हे छदमपाद तयार होत नाही आणि मग अमिबा स्वतःची हालचालसुद्धा थांबवतो. त्यानंतर तो गोलाकार होतो आणि पेशीपटलाभोवती कठीण संरक्षक कवच तयार करतो. अशा कवचबद्ध अमिबाला किंवा कोणत्याही एकपेशीय सजीवाला पुटी असं म्हणतात. जेव्हा त्याने छदमपात करणं बंद केलं आणि हालचाल थांबवली तेव्हा त्याचा आकार कसा होतो, तर गोल आकार होतो.
आणि तो काय करतो, ते पेशीपटलाभोवती म्हणजे आतमध्येच पेशीपटलाभोवती एक कठीण संरक्षक कवच तयार करतो, जेणेकरून आतमध्ये जरी पेशी विभाजन झालं तरी ते पेशी विभाजन बाहेर जाणार नाही. ते संरक्षक कवच तो तयार करतो आणि अशा कवचाला काय म्हणतात तर पुटी असं म्हणतात. म्हणजे हे अमिबामध्ये होतं किंवा दुसऱ्या कुठल्या एकपेशीय सजीवामध्ये होतं, तर ज्यावेळेस तो गोलाकार आकार तयार करतो आणि पेशीपटलाभोवती संरक्षक कवच तयार करतो तेव्हा त्या एकपेशीय सजीवाला काय म्हणतात, पुटी. म्हणजे इथे अमिबाने केले म्हणजे त्या अमिबाला काय म्हणतात तर पुटी असं म्हणतात. ओके, त्यानंतर या पुटीमध्ये पहिल्यांदा केंद्रकाचे अनेक वेळा, आता अमिबाचा केंद्रक आहे तर मग काय होतं, बाहेर अनुकूल अनुकूल परिस्थिती नाही आहे त्यामुळे त्याचं द्विविभाजन होऊ शकत नाही. मग आतमध्येच काय होतं, जो केंद्रक आहे त्या केंद्रकाचे अनेक वेळा सूत्री विभाजन होतं आणि एका केंद्रकापासून अनेक केंद्रके तयार होतात. हा जो केंद्रक आहे तर त्यामध्ये काय होतं, अनेक वेळा त्याचं सूत्री विभाजन होऊन अनेक केंद्रके तयार होतात. म्हणजेच काय झालं, एका केंद्रकापासून अनेक केंद्रके तयार झाले. त्यानंतर त्यामध्ये जो पेशीद्रव्य आहे त्या पेशीद्रव्याचं सुद्धा विभाजन होतं, त्यामध्ये असणाऱ्या पेशीद्रव्याचे सुद्धा विभाजन होतं आणि अनेक त्यामध्ये अमिबा तयार होतात. कुठे, तर त्या पुटीच्या आतमध्येच. ही सगळी प्रक्रिया कुठे चालू आहे तर त्या पुटीच्या आतमध्ये केंद्रक आहेत, त्या केंद्रकाचंच काय होतं, अनेक वेळा सूत्री विभाजन होतं आणि त्यानंतर त्या पुटीमध्ये असणाऱ्या जे पेशीद्रव्य आहे त्या पेशीद्रव्याचं सुद्धा काय होतं, विभाजन होऊन त्यामध्ये अनेक छोटे छोटे अमिबा तयार होतात. कुठे, या पुटीमध्येच ही प्रक्रिया चाललेली आहे, तिथेच अनेक छोटे छोटे अमिबा तयार झाले आहेत. का, कारण तिथे सूत्री विभाजन झालं. आणि ज्या वेळेस प्रजननासाठी अनुकूल परिस्थिती आणि मुबलक अन्न बाहेर उपलब्ध झालं आणि अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तर त्यावेळेस ही पुटी काय होते, फुटते आणि यामध्ये असणारे नवजात अमिबा काय होतात, बाहेर पडतात आणि स्वतंत्रपणे अमिबा म्हणून काय जगायला सुरुवात करतात. म्हणजेच काय, यामध्ये एका अमिबापासून अनेक नवजात अमिबा तयार झाले, म्हणजेच याला काय म्हणतात तर बहुविभाजन असं म्हणतात. त्या त्याची त्यांनी डायग्राम दिलेली आहे बघा. एक जनक अमिबा तो काय करतो, अवेलेबल बाहेर परिस्थिती अनुकूल नाही म्हणून तो काय करतो, पुटी तयार करतो. त्यानंतर त्या पुटीचं काय होतं, आतमध्येच काय होतं, विभाजन होतं. केंद्रक आणि पेशीद्रव्याचं काय झालं, विभाजन झालं आणि त्यानंतर बाहेर अनुकूल परिस्थिती निर्माण झाल्यानंतर यामधले जे काय अमिबा आहेत ते काय होतात, या पुटीतून बाहेर पडतात आणि नवजात अमिबा म्हणून जगायला सुरुवात करतात. ही प्रक्रिया आहे बहुविभाजन प्रक्रिया. त्यानंतर पुढची प्रक्रिया आहे एकपेशीय सजीवांमधील अलैंगिक प्रजनन, ते आहे कलिकायन. कलिकायन म्हणजेच काय, त्याला बडिंग असं म्हणतात. त्यांनी कृती दिली, एक एक्सपेरिमेंट दिलेला आहे आपल्याला.
आता ही कलिकायन जी पद्धत आहे ती कलिकायन पद्धत ही कवकांमध्ये घडून येते. कवक जे एकपेशीय सजीव असतात त्या एकपेशीय कवकामध्ये या कलिकायन पद्धतीने अलैंगिक प्रजनन घडून आणणे. त्यांनी कृती दिलेली आहे, बाजारातून ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट पावडर आणा. जेव्हा आपण बाजारातून ईस्ट आणतो तेव्हा ते दाण्याच्या स्वरूपामध्ये असते. त्यानंतर ते जे दाणे आहेत ते पाच ग्रॅम ड्राय ईस्ट पावडर आणि दहा ग्रॅम साखर मिसळून ते पन्नास एम एल कोमट पाण्यामध्ये काय टाकायचे टाकायचे आणि ते चांगलं ढवळायचं. एक ते एक ते दीड तासानंतर हे मिश्रण एका उबदार ठिकाणी ठेवायचं आणि मिश्रणाचा एक थेंब स्वच्छ काचपट्टीवर घ्यायचा आणि त्या काचपट्टीवर आच्छादक काच म्हणजेच कवर स्लिप टाकायची. ती गोल असते, अशी काचपट्टी असते. त्या काचपट्टीवर मी पाण्याचा ड्रॉप टाकला. त्या पाण्याचा ड्रॉप टाकल्यानंतर त्यावर गोल अशी असते किंवा चौकोनी असते ती कवर स्लिप, ती टाकायची, जेणेकरून जे बाहेरचं जे पाणी असेल ते पाणी बाहेर निघून जातं. त्यानंतर ते कॉटनने पुसायचं आणि मग ती जी काचपट्टी आहे ती सूक्ष्मदर्शकाखाली धरायची आणि त्याचं निरीक्षण करायचं. जर जेव्हा आपण निरीक्षण करतो तेव्हा त्यामध्ये ही जी किण्व पेशी आहे ती अशा प्रकारे आपल्याला दिसते. ती जी पेशी आहे म्हणजे ॲक्टिव्ह ड्राय ईस्टने तयार झालेली ती पेशी आहे ती असते किण्व पेशी, त्याला म्हणतात किण्व पेशी. आणि ती कलिकायन किंवा मुकुलायन करताना आपल्याला दिसते. कलिकायन म्हणजेच काय, त्याला अशी नवीन कलिका फुटलेली, नवीन मुकुल, जसं एखाद्या गोष्टीला मोड येतं तसं मुकुल आलेलं किंवा कलिका, या ठिकाणी कलिका येते म्हणजेच एक असा फुगवटा येतो आणि नंतर त्या फुगवट्याचं नवीन पेशीमध्ये रूपांतर होतं, त्याला म्हणतात कलिका. हे पकारताना आपल्याला दिसेल. मग किण्व या एकपेशीय सजीवामध्ये कोणती पद्धत होते अलैंगिकाची, तर कलिकायन पद्धतीने अलैंगिक प्रजनन होते. किण्व पेशी कलिकायन पद्धतीने ज प्रजनन करण्यासाठी सूत्री विभाजनाने दोन नवजात केंद्रके तयार करते. या पेशीला जनक पेशी असं म्हणतात. मग यामध्ये सूत्री विभाजन कोणाचं होतं, तर ही जी जनक किण्व पेशी आहे त्या जनक किण्व पेशीमध्ये हा जो केंद्रक आहे त्या केंद्रकाचं सूत्री विभाजन होतं आणि त्यापासून दोन नवजात केंद्रके तयार होतात आणि या दोन नवजात केंद्रकापैकी एक केंद्रक कलिकेमध्ये प्रवेश करतो. म्हणजे कलिका म्हणजेच काही जनक किण्व पेशी आहे, यामधील जो केंद्रक आहे या केंद्रकाचं काय होतं, सूत्री विभाजन होतं. सूत्री विभाजनाने दोन केंद्रके तयार होतात, बरोबर. त्यानंतर याला एक असा फुगवटा येतो, इथे फुगवटा आलेला आपल्याला दिसतोय. फुगवटा आल्यानंतर ती फुगवटा म्हणजेच काय असते, तर कलिका असते, बरोबर. मग ज्या केंद्रकाचं विभाजन झालेलं आहे त्या केंद्रकामधील एक केंद्रक कुठे जातो, या फुगवटामध्ये गेलेला आपल्याला दिसतो इथे, बरोबर. त्यानंतर त्या फुगवटामध्ये गेल्यानंतर त्या केंद्रकाचे विभाजन होते, म्हणजे हा एक केंद्रक आणि तो एक केंद्रक सेपरेट होतात. त्यानंतर ही जी कलिका आहे याची स्वतंत्रपणे वाढ झाल्यानंतर ती काय होते, त्या जी जनक किण्वपेशी आहे त्यापासून का होते तर वेगळी होते आणि स्वतंत्र किण्वपेशी म्हणून व जगायला काय करते तर सुरुवात करते. म्हणजेच काय, एका जनक किण्वपेशीपासून अनेक नवजात किण्वपेशी का होतात तर तयार होतात. त्या पद्धतीला काय म्हणतात, कलिकायन. म्हणजेच काय, त्या किण्वपेशीला कलिका तयार होते आणि त्या कलिकेपासून अनेक नवीन नवीन किण्वपेशींची काय होते तर निर्मिती होते. अशा प्रकारे आपण एकपेशीय सजीवांमध्ये अलैंगिक प्रजनन कशा प्रकारे होतं ते पाहिलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बहुपेशीय सजीवांमधील अलैंगिक प्रजनन पाहणार आहोत. त्याचे सुद्धा पाच प्रकार आहेत, ते पाचही प्रकार आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कोणाला काही डाऊट असेल तर ते कमेंटद्वारे तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.